साल एकोणीसशे एकवीस, हिमालयाच्या बर्फाच्छादित पर्वतांमध्ये एक मोहीम सुरू होती. चार्ल्स हावर्ड ब्युरी यांच्या नेतृत्वाखाली एव्हरेस्ट रिकॉग्निशन एक्सपिडिशनला माउंट एव्हरेस्ट आणि हिमालयाचा भाग तपासायचा आणि पर्वत पाहून पुढील चढाईसाठी योग्य मार्ग ठरवायचा होता. चार्ल्स हे निसर्गप्रेमी आणि बोटॅनिस्ट होते. त्यांचं लक्ष नेहमीच निसर्गातील बारीक बारीक गोष्टींवर असायचं. जेव्हा ते आपल्या टीमसोबत एकवीस हजार फूट उंचीवर लाखपाला ही जागा पार करत होते, तेव्हा त्यांना बर्फात काही पायांचे ठसे दिसले. ते ठसे बर्फाळ प्रदेशात राहणाऱ्या हरिण आणि कोल्ह्याचे होते, जे तिबेटी भागात सामान्यपणे आढळतात. पण तिसरा ठसा असा होता ज्याने त्यांना चक्रावून सोडलं. तो ठसा माणसाच्या पायासारखा होता, पण सामान्य माणसाच्या पायांपेक्षा कितीतरी पटीने मोठा होता. चार्ल्स यांना आपण जे पाहिलं त्यावर विश्वासच बसला नाही. त्यांनी आपल्या टीमला हे दाखवलं तेव्हा त्यांच्या टीमने कोल्ह्याच्या पायाचे ठसे पाहिले आणि एक थेअरी मांडली. ती अशी, एका कोल्ह्याने पुन्हा पुन्हा त्याच ठशांवर चालल्यामुळे तो ठसा इतका मोठा झालाय. पण जेव्हा त्यांनी याबाबत स्थानिक लोकांशी चर्चा केली तेव्हा त्यांना काहीतरी वेगळंच समजलं. स्थानिकांनी सांगितलं की ते ठसे एका विशालकाय प्राण्याचे आहेत, जो पर्वतांच्या उंच सामान्य माणसाला पोचता न येणाऱ्या दुर्गम भागात राहतो. त्या प्राण्याचं शरीर पूर्णपणे केसांनी झाकलेलं आहे. तो आठ ते नऊ फूट उंच आहे आणि त्याच्या चालण्याच्या पद्धतीवरून त्याच्यात आणि माणसात फरकच जाणवत नाही. हा पर्वतांवर फिरणारा प्राणी फारच क्वचित दिसतो, पण तरीही अनेकांनी त्याला आपल्या डोळ्यांनी पाहिल्याचा दावा केलाय. जेव्हा याबाबत आणखी माहिती काढली तेव्हा कळलं की स्थानिक लोक त्या रहस्यमय प्राण्याला मेटोकांगमी म्हणतात, ज्याला आता सगळे Yeti म्हणून ओळखतात. तेव्हापासूनच येतीची गोष्ट जगासमोर आली. पण Yeti मागचं रहस्य काय? खरोखर असा प्राणी आहे का? चला जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर हिमालयाच्या उंच पर्वतांमध्ये जिथे बर्फ आणि थंडीचं साम्राज्य आहे, तिथे येतीच्या कथा शेकडो वर्षांपासून सांगितल्या जातात. ज्यापैकी एक म्हणजे बौद्ध धर्मापूर्वी काही तिबेटी संस्कृतीमध्ये, खास करून लेपच्या लोकांमध्ये त्याला गॉड ऑफ the Hunt मानलं जायचं, जो एक मोठा दगडी शस्त्र घेऊन स्थानिक साधूंचं जंगली प्राण्यांपासून रक्षण करायचा. आता ही एक आख्यायिका आहे, पण येतीला खरी ओळख मिळाली विसाव्या शतकात. एकोणीसशे पंचवीसमध्ये प्रसिद्ध Greek photographer N A Tombazi हिमालयात फिरायला गेले तेव्हा त्यांना पंधरा हजार फूट उंचीवर सिक्कीमच्या झेमू ग्लेशियरजवळ एक प्राणी दिसला. तो दोन पायांवर चालत होता आणि त्याचं संपूर्ण शरीर पांढऱ्या केसांनी झाकलेलं होतं. दीडशे मीटर अंतरावरून त्यांनी त्याला पाहिलं. जेव्हा तो गेला तेव्हा त्यांनी तिथे त्याच्या पायाचे ठसे पाहिले. ते ठसे माणसासारखे होते, सहा ते सात इंच लांब, चार इंच रुंद.
यानंतर याच झेमू ग्लेशियरजवळ एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पीटर बायन या माणसाने अशाच खुणा पाहिल्या. एकोणीसशे एकावन्नमध्ये एरिक शिप्टन यांनी एव्हरेस्टवर सहा हजार मीटर उंचीवर मोठ्या पायांच्या ठशांचे फोटो काढले. या फोटोमुळे Yeti हा विषय जगभर पसरला आणि गाजला. या फोटोंमुळे काहींनी येतीवर विश्वास ठेवला तर काहींनी अशी थिअरी मांडली की बर्फ वितळल्याने छोट्या प्राण्यांच्या खुणा मोठ्या दिसतात. तेव्हापासून आजपर्यंत सत्तर वर्षांहून जास्त काळ गेलाय, पण तरीही दर काही वर्षांनी कोणीतरी असा क्लेम करतच की त्याने येतीला पाहिलंय किंवा त्यांना असा काही पुरावा सापडलाय जो हिमालयात Yeti आहे ही गोष्टी खरी सांगतो. पण हे कधीच सिद्ध झालं नाही. पण आता प्रश्न असा आहे की येतीचं अस्तित्व खरोखर शक्य आहे का? आता बायोलॉजिकली पाहिलं तर येतीसारखा प्राणी असण्याच्या खूप शक्यता आहेत. येतीला नेहमीच गोरिला किंवा एका मोठ्या वानरासारखं प्राणी मानलं गेलं. फक्त फरक इतकाच की हा प्राणी बर्फात राहतो, त्यामुळे त्याचं शरीर पूर्ण पांढरं दिसतं, एकतर बर्फाच्या जाड थरामुळे किंवा त्याच्या पांढऱ्या केसांमुळे. आपला उत्क्रांतीचा नियमच असा आहे की कोणताही प्राणी काही वर्षात परिस्थितीनुसार बदलतो आणि पुढच्या पिढ्यांचं शरीरही त्यानुसार बदलत जातं. म्हणजे जर हजारो वर्षांपूर्वी एखादी वानरासारख्या प्राण्याची प्रजाती हिमालयात अडकली असेल किंवा तिथं राहायला लागली असेल तर सुरुवातीला त्यांना नक्कीच त्रास झाला असेल. पण मग हळूहळू त्यांनी तिथल्या थंडीशी जुळवून घेतलं, तिथल्या प्राण्यांची शिकार करायला सुरुवात केली आणि ते तिथल्या वनस्पतींवर अवलंबून राहायला लागले. त्यामुळे उत्क्रांतीच्या नियमानुसार असा प्राणी तयार होणं अशक्य नाही. भूतानमध्ये जेव्हा येतीच्या केसांचे नमुने सापडले तेव्हा सुरुवातीला त्याचा डी एन ए कोणाशी जुळत नव्हता, ज्याच्यामुळे लोक त्यांना येतीचे केस म्हणू लागले. पण जेव्हा शास्त्रज्ञांनी डी एन एची खोलवर चाचणी केली तेव्हा ते ब्राऊन बेअर आणि आशियाई काळ्या अस्वलाचे निघाले. दोन हजार तेरामध्ये ऑक्सफर्ड विद्यापीठाने येतीच्या नमुन्यांचा अभ्यास केला. जवळपास सगळे नमुने अस्वलाचे होते, ते कोणत्याही नवीन प्राण्याच्या प्रजातींचे नव्हते. मग Yeti खरोखरच आहे का? तर याचं उत्तर कॅनेडियन लेखक जेम्स यांनी दिलं. त्यांचं म्हणणं आहे की येतीच्या नावाखाली जे पुरावे सादर होतात ते बनावट करणं सोपं आहे. पायांचे ठसे, अस्पष्ट फोटो किंवा व्हिडिओ हे सगळं कॉस्ट्युम घातलेल्या माणसाचंही असू शकतं. आजच्या काळात जिथे प्रत्येकाकडे कॅमेरा आहे तिथे येतीचा एकही स्पष्ट फोटो का नाही? एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये प्रकाशित झालेल्या रेनॉल्ड मेनर यांच्या My Quest for the Yeti या पुस्तकात असा दावा केलाय की Yeti म्हणजे हिमालयात ब्राऊन बेअर किंवा तिबेटी ब्लू बेअर म्हणजे अस्वल आहे. हे अस्वल दोन पायांवर चालू शकतात आणि त्यांच्या मोठ्या पायांच्या ठशामुळे लोक गोंधळतात. या थेरीला ऑक्सफर्डच्या रिसर्चचा पाठिंबा आहे. आजही हिमालयात येतीच्या कथा ऐकायला मिळतात. ट्रेकर, स्थानिक आणि पर्यटक येतीच्या खुणा पाहिल्याचं सांगतात. पण शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की जोपर्यंत ठोस पुरावा मिळत नाही तोपर्यंत Yeti एक कथाच राहील. हिमालयाच्या बर्फाळ शिखरावर Yeti अजूनही लपलेला आहे का? तुम्हाला काय वाटतं? येतीचं रहस्य खरं आहे की मिथक? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.